परमेश्वरी कृपा जागृत आहे. आपण परमेश्वराला आणि बाबाला एकट्याने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने आणि बाबाच्या आदेशाने आज गोंडसावरी इथे भव्य दिव्य सेवक संमेलन, त्या निमित्तानं एका परमेश्वराची चर्चा बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आम्हा सर्वांचे वाराणसी ठुबरीकर हे सुद्धा या भगवत कार्यामध्ये उपस्थित आहेत. अध्यक्ष यांना माझा नमस्कार. या कार्यक्रमात उपस्थित मंडळाचे कोषाध्यक्ष सुभाषजी दहेकर साहेब यांना माझा नमस्कार. मंडळाचे संचालक गुलाबरावजी साटोणे साहेब हे सुद्धा या भगवत कार्यामध्ये उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. महेंद्रसिंग गुलबुले सर हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत, मंडळाचे संचालक. आणि सर्वांच्या नाव घेतला तर टाइम वेस्ट होते, म्हणून सर्व मंच उपस्थित सरपंच, पदाधिकारी, मार्गदर्शक, सेवक, सेविका, बालगोपाळ, पाहुणे मंडळी या सर्वांना माझा नमस्कार. परमेश्वरी कृपा हे कशी आहे आणि कशावर उभी आहे? प्रत्येक ज्या ज्या कुटुंबामध्ये आपण मानव धर्म स्वीकारलो, त्याला हे परमेश्वरी कृपा हे कशी आहे आणि कशावर उभी आहे हे त्यांना माहीत आहे. बाबांनी सांगितलं, मी जे केलं ते तुम्हाला करणे नसे, मी जे सांगतो ते तुम्ही करा, तर परमेश्वर तुम्हाला साथ देईल. परमेश्वरी कृपा हे शब्दावर आहे. बाबांनी सांगितलं, शब्द हा सैतान आणि शब्द हाच परमेश्वर. आपण चांगले वाक्य काढू तर परमेश्वराचे, वाईट वाक्य काढू तर सैतानाचे. आणि परमेश्वरी कृपा हे शब्द म्हणजे काय? एखाद्या परिवारामध्ये असो किंवा एखाद्या सेवकामध्ये असो किंवा एखाद्या अनेकामध्ये असो, त्यांना ज्या पद्धतीनं आपण बोललो, खरोखर त्याच पद्धतीनं आपण कार्य केलो, तर ते शब्दाचे पालन आहे. म्हणजेच आपण बाबाच्या शब्दातीनं आपण टाइमनुसार उठत असतो. म्हणून त्या ठिकाणी पती आणि पत्नीच होते दोघेच. आणि झालं काय, जो पतिदेव म्हणतो आपल्या पत्नीला का सकाळची विनंती करावले वेळ होईल, उठ. तर ते बाई आपल्या पतिदेवाला म्हणते का तूच करून घे. काय म्हणते? तूच करून घे. आणि बाबांनी सांगितलं, पती हा परमेश्वर आपल्या मार्गाचा, पती हा परमेश्वर, आणि तूच करून घे म्हटलं. आणि झालं काय, या शब्दावर परमेश्वरी कृपेनं दूर झाली आणि सैतान कृपा त्या ठिकाणी उभी झाली. तिच्या पोहरेच्या माहेर होता आणि लाखनीला ते राहत होती. सेलोटीहून पैदल पैदल निघाली आपली. पोहऱ्याच्या आणि सेलोटीच्या बीचामध्ये एक आंब्याची अमराई आणि केळाचा बगीचा लावला होता. तेवढ्यामध्ये एक निंबाचा झाड आहे. त्या निंबाच्या झाडावर तो सैतान बसला असेल आणि तो सैतान त्या बाईच्या अंगामध्ये आला, झोंबला. परमेश्वरी कृपा दूर झाली. घरी आली, विनंती प्रार्थना करताना तिच्या छाती भरून येवाची, जळजळ लागावाची. अशी का लागते? 2-3 दिवस निघून गेले आणि झालं काय, माझ्याकडे पती पत्नी आले, त्यांना सांगू लागले का आमची विनंतीला आम्ही जेव्हा बसतो त्यावेळेस छाती भरून येते ना अंग डोलते. म्हणलं तुमच्या काही चुका वगैरे झाल्या असतील? तर नाही म्हणे, चुका वगैरे काहीच झाल्या नाही. म्हणलं असा कसा चुका नाही होणे तुम्हाला असं? त्यांनी चुका सांगितल्या नाही आणि मी माझ्या पद्धतीने त्यांना सांगितलं, असा असा योग मागावचा गेले होत्या असा सांगितला आणि तिला सैतान त्या ठिकाणी तयार झाला. ते नाव सांगावं लागली, मै जय श्री आहे म्हणे. म्हणलं यायच्या घरी परमेवाने म्हणे विनंती करावासाठी उठवलं म्हणे हिला सकाळी, तर हिनं म्हणलं म्हणे का तूच करून घे. या शब्दावर मी या ठिकाणी आलो आणि भगवंत बाजूला झाला. सांगा. आणि बाबांनी ते सगळ्यासाठी आपण आपल्या परिवारासाठी मार्गामध्ये आलो तर आपण आपल्या मुलाबाळाचा विचार केलो, आपण आपल्या मुलाबाळाचा विचार केलो तर आपण जीवन. माझ्या मुखातून शब्द निघून गेले का म्हणला याला एवढी मोठी ताकद आहे का? तर तो सैतान म्हणा, अध्यक्ष साहेब माझा हात सोडा बरं म्हणे, मी यांना ताकद आपली दाखवतो म्हणे. आणि एक मार्गदर्शक असा गेला त्याच्या जवळून आणि त्याच्या ढुंगणावर लात मारलं त्या सैतानाने. पहा किती मोठी शक्ती आहे हो.
मग सैतान मोठा का आपण मोठे? मग आपले कर्म चांगले असतील तर आपण मोठे, सैतान लहान. सैतान आणि परमेश्वर हे दोनही सारखे असतात, दोनही सारखे असतात. शिकवणीच्या बाहेर गेलो तर आपण सैतान उभा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण मार्गामध्ये आहोत तर आपल्याला बाबाच्या शिकवणीप्रमाणेच आपण वागल्या पाहिजे, असं मला वाटते, नाही का? म्हणून मी माझ्या जीवनामध्ये बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम आणि निष्काम भावनेनं माझ्या हातून जेवढे कार्य होतील तेवढे कार्य करण्याचा मी प्रयत्न करीन. आणि एवढेच बोलून माझे दोन शब्द याच ठिकाणी बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार.